तोच काढलं. तो काय केला माहितीये का?
हा.
इकडं बघत बघत वळवलं असं.
आणि घासल्या बघ हिच्या. अरे बघा डॅमेज बघा गाडीला, थोडं इथं झालं आणि इथं. अरे बाप, look at this guys, what a location. तर गाईज फायनली गुलाबजामुन बनायला तयार झाले हे बघा.
तेव्हा काय गाव तेवढं लक्षात होत.
हा.
कस सांगू राणी मला गाव सुटना, मंद गळ्या मंद सार, काय पुढ
नाव नाग अंग जीन्सच्या कपड्यामध्ये
चिंचा कपडा मंद सारी दुनिया.
साहेब पधार रहे हैं, विहान साहेब गाड़ी में से पधार रहे हैं साहब. लगाओ खिड़की, खिड़की दरवाजा. तर काय आता आम्ही चाललोय शूटला आणि विहानला पहिला फेरी मारायला लागते. रिश्वत आहे फेरी, फेरीची रिश्वत. काय फेकला? आज पहिल्यांदा बाहेरच्या शूटवर आम्ही यूज करणार आहे माईक आणि हे माईक आम्ही परवा दिवशी ऑर्डर केलं होतं, फायनली आले. सो आता माईक आवाजाचे काही टेन्शन नाही व्हिडिओमध्ये, तो तसं तर आपल्याला तुम्हाला क्लिअरिटीच मिळते आवाजाची. सो आता आम्ही माईक यूज करणार आहे हा, आज तुम्हाला दाखवतो यूज करताना. घरात तर यूज केले आम्ही, फक्त आता इथे यूज करतो. चला सो चला आता आमचे तयार झाले. गाडी पण एकदम चकाचक हातून क्लिअर केल्या परवा दिवशी. अरे हे काय केले भया, हे काय
काय ते ए घासला नाही काय तवा येताना?
त्या दिवशी घासलं नाही का?
ही घासली?
हा.
बापरे चांगलंच घासली की.
तोच काढलं. तो काय केला माहितीये का?
हा
इकडं बघत बघत वळवलं असं.
आणि घासल्या बघ हिच्या. अरे बघा डॅमेज बघा गाडीला, थोडं इथं झालं आणि इथं. मी म्हणतो आता काय खडून केले का विहान?
मी इकडे घेऊन जात असणार कॅमेरा इकडे, मी
हा बरोबर, ते म्हणलं
धाड धाड गेला
कॅमेराकडे बघ.
इथं तुझं आहे, तुझं मी
पडणार ना खाली.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, मंद गळ्या मंद सार, काय पुढ
500 नाव नाग अंग जीन्सच्या कपड्यामध्ये
चिंचा कपडा मंद सारी दुनिया झाली दंग.
ये इथे इथे. अरे बाप, look at this guys, what a location. मस्त लोकेशन आहे गाईज. इथं आम्ही आलो शूट करायला. इथं गाणे शूट करणार आहे आता. प्रतीक घेणार आहे आपलं शूट. लय खतरनाक आहे. सकाळपासून असं वाटत होतं की तर गाईज टाक माग पाणी, भारी वाटते. तर गाईज आज सकाळपासून असं आतापर्यंत 3 वाजेपर्यंत सकाळचं वातावरण होतं आणि आता एकदम ऊन पडले. कसं काय काय म्हणतात, आज पावसाळा आणि वातावरण होतं भारी. चल त्या साईडला जायला लागणार आहे. हा तिथंच जायचं. थांब दगड टाक रे प्रतीक, आज दगड टाकायला पाहिजे. थांब, जायचं कसं? हे ते इथे मला साजन मला मला दगड या ए या आहे. हे बघ, हे बघ पहिलाच रडते <laughs> जाता इकडे तू. ते बघ आम्ही आलो इथं. या कसं आहे लोकेशन? तर गाईज आता आम्ही घरी जातोय. घरी जायच्या आधी जरा थोडंसं भूक लई लागले, त्यामुळे दाबेली घेतले बघा. सगळेजण खायला लागले दाबेली. हो
के आरज़ू जगाओ अगर तुम कहो.
तर गाईज आता आम्ही आलोय सायलीला भेटायला आणि इथं बघा सायली तुमच्या सेवेत काय तर नवीनच घेऊन येत आहे. तयारी सुरू आहे जोरात, आहे की नाही? काउंटर बिउंटर फर्निचर खतरनाक केले सगळे. काय असे ना पैसा आहे बघा सायलीकडले, आता कळा लागले सायलीकडे पैसा आहे लय, लक्षात ठेवा. तिला सोडायची नाही, गट्टी फिकटी करायची नाही, कधी तर कामाला येईल. तर आज आम्ही आलोय गाईज, बड्डे आहे तर सायली म्हणली या बघून जायला, तिथे बघून जावा काय आम्ही सुरू आहे बघायला पण आलो. आणि आणि बघा काय सायलीचे नियोजन
आधी यायला पाहिजे होतं, अर्ध काम झाल्यावर आता आलायस.
होय काय ही व्हायच्या आधी काय?
हा.
तर काय बघा सायलीने बोलून आज तिच्या हस्ते बड्डे केक कट होणार आहे, त्यासाठी आम्ही आलोय. केक पण आणलाय, सगळेजण आहे इथं.
अरे सगळं मान्य आहे, पण मानशीस.
वा मस्त
Happy birthday to you. Happy birthday dear Ajay. Happy birthday to you.
Birthday मस्त झाला आमचा. आणि इथं नवीन काय तर होणार आहे, सायली लवकर तुमच्या सेवेला आहे ना, असंच सायलीने व्हिडिओ पण टाकलाय, लवकर तुमच्या सेवेत. सो चला आता बर्थडे केला तेवढ्यासाठी आलो होतो आम्ही, हे बघायला पण सायली काय सुरू आहे आणि केक कटिंगला पण.
बघ किती लाइटिंग आहे, कसली मस्त आहे रे.
हो दिवाळीची लाइटिंग अजून आहे. सो गाईज आता आम्ही आलोय खवा जेवण केलं रात्रीचं, तर रात्रीचं फिरायला आलोय आम्ही खवा हुडकायसाठी. एक जागी बघितलं, एक जागी खवा नाही आहे, दुकान बंद आहे सगळे.
दुकान बंद.
आणि गुलाबजामुन खवा आले त्यासाठी खवा आता बेकरीतनं घेऊन जाणार आम्ही आणि बनवून खाणार आम्ही.
हा, बेकरी नाही रे, खास
हा डेअरी मधनं,
खवा जिथं तयार होते तिथनं येणार आहे. चला.
हा डेअरीमध्ये एक दोन डेअरीमध्ये बघितलं, आम्हाला मिळालं नाही, त्यामुळे आता आम्ही इकडे दुसरीकडे आले जरा लांब थोडं.
हा, मिळालं नाही. हा,
फायनली मिळाला आम्हाला.
खवा हे बघा, मी घेतला पहिला 1.5 किलो घेत होतो, पण आणि आवडला, ताजा वाटला म्हणून अजून 1 किलो घेतलं.
The next day.
Hello guys, welcome, good morning and कसं काय जेवल्यानंतर 9 वाजता आम्ही फिरायला गेलतो सगळेजण खवा हुडकत. सगळं बंद होत होतं आणि आम्हाला एकदम अचानक आठवलं की गुलाबजामुन करूया. सगळेजणांचा एकदम विचार मिळाला आणि मग आम्ही लगेच जेवलं जेवलं निघालो बाहेर. पण 2-3 डेअरी बघितले बंद होते, मग एकदम एंडला गेलो, मग तिथे डेअरी उघडी होती, त्यांनी पण बंद करत होते. फायनली घावली आम्हाला. तेवढ्यात अतुल जाऊन लगेच घेऊन आला 2 किलो खवा आणि ताजा होता म्हणून.
किती रुपये किलो आहे खवा?
खवा किती 10,000 रुपये किलो का आहे, 10,000 किलो म्हणजे 20,000 रुपयाचा खवा झाला 2 किलो.
नॉर्मल विचारते मी, किती रुपये किलो आहे?
काय माहित पप्पा यार किती म्हणलं लक्षात नाही या असेल पुढं.
आपल्याला माहीत पाहिजे ना, आपण आणतोय.
तर मग 2 किलो खवा आणला, दही आणलं आणि आज फायनल गुलाबजामुन बनवले. दुसरं काय घेतलं नाही, जी खाऊ वाटते तीच बनवायला घेतलं लगेच आता. तर गाईज फायनली गुलाबजामुन बनायला तयार झाले. हे बघ पीठ इथं गोळा करायचं चालू आहे, मस्तपैकी सेटिंग एरिया. चला
आणि तिकडं पाक पाक चालू आहे तिकडं, चासणी चासणी.
आणि तिकडं इथं बाकीचं सेटअप मम्मीने करून ते पाक बनवायला ठेवला इथं.
हे बघ.
चासणी, इश्के दी चासणी.
हा.
गुलाबजामुन पूर्ण तयार झालेले आहेत गोल करून आणि आता इथं तळायचं सुरू आहे. आणि इकडे बघा, आणि ह्याच्यामध्ये ठेवले गुलाबजामुन पाकात.
हा, तेवढाच काढा बस, तेवढाच बस. पाकात टाकले पाकात. हा.
आता आम्ही आलोय वर, कारण आनंदने आता कपडे वाळू घाला आल्या आणि आम्ही आज जाणार आहे थोडं शूटला बाहेर. जेव्हा झाली तुळशी पूजन झालं तर लाइटिंग अजून निघली नाही, कारण की वेळच भेटला नाही लाइटिंग काढायला. पहिला जेवण वाढले, जेवतो आणि मग जेवण करून वर येतो. काय झालं,
लॉक होईल आणि तू खोललीस का?
ये बाबा, ये लय घाबरली हो आम्ही.
हे लांब गेलं ना लॉक होते.
म्हणलं आता फटकाच्या बाहेर जातं गाडी.
ती
आई गं, खरंच की मी लय जोरात घाबरली, म्हणून आता काय करणार, इकडे आले लगेच घेऊन.
गाडी लॉक झालती आणि गाईज गाडी लॉक झाली की उघडलं की गाडी हॉर्न करते ना.
मला पाणी भरायला की बॉटल घे तुझ्या.
मग आम्ही पहिल्यांदा बघितली मम्मीने.
मी आणला की
आणि अतुल म्हणला मला की मम्मी उघडलेला आहे घे,
आणि मी उघडलेली, पण ती यूज
आणि इकडे
आणि मी आले
पर्यंत
तुझं लॉक झालं,
आपली धाडस म्हणून.
लॉक झाला आणि हिने खोलली लगेच. खोलल्यावर टाव टाव.
चोर छान वाटलं वातावरण. चला चांगलं वाटलं भेटून. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आज आम्ही आलोय शूटला. सकाळी बघितलं तुम्ही, सगळे कामं वगैरे आवरले आमची आणि आज शूटचं प्लॅनिंग केलं टेरेसवर.
सकाळी कुठे बघितलं, सकाळी कुठे ब्लॉग केला?
सो आता शूट झालं, इथलं झालं. इथे एक झोपडी होती, तिथं आम्ही शूट घेतला. चला गाईज दर्शनासाठी आलोय आम्ही आता मंदिरात. इथं एक मंदिर आहे छानसं, लोकेशन खरंच भारी आहे.
लोकेशन बघ कसलं आहे, तलाव बघ,
तलाव आहे मस्त बसायला जागा.
आईस पैस.
सो गाईज आता आम्ही दर्शनासाठी आलो इथं सगळेजण. मंदिर किती भारी आहे वा, आणि लोकेशन किती भारी आहे.
तेव्हा थंड वाटत असेल हा बाया सकाळी.
दर्शनाला एकदम शांत वातावरण एकदम. किती वर्षापूर्वीचं झाड आहे काय माहित, लयच मोठं आहे.
ब्रह्मनाथ मंदिर.
घाट सारखा आहे म्हणजे.
तो इथं आपण आलो.
वाव.
वाव.
होय, तेव्हा काय गाव तेवढं लक्षात होतं की.
हा.
कुत्रा आहे की.
संध्याकाळी
संध्याकाळी तेवढं सोडतोय. ए गप लकी लकी गप.
बांधून असल्या की ते भुकतात.
हा, बांधून रात्री रात्री तेवढं सोडतो.
हा, काय नाव ठेवलं?
लकी.
चला.
रानात घर असलं कुत्रं पाहिजे.
येऊ का? होय.
या आणि
आणि या परत आला तर.
ये ये.
हो हो नक्की.
तुम्ही या आता, या आता. चला.
ते काय नवीन जुनं माहित नाही, जुनं माहित आहे, नवीन माहित नाही.
टोकवाट.
नवीन कुठलं?
आम्ही गेलो म्हणजे इकडे मम्मी पण आली, पप्पा पण आम्ही तीन आहे भेटवायला.
हा, चालतंय.
चालतं.
काळजी घ्या.